नमस्कार kolhapurkar, आज आपण आलो आहोत उचगावमध्ये मन्यारमाळ्याच्या इथे. इथे आपण पाहणार आहोत यादववाडी शाळेच्या अगदी समोर असलेला 2 BHK semi detach row house, ज्याचा प्लॉट एरिया 765 स्क्वेअर फूट आणि बांधकाम आहे 1150 स्क्वेअर फूट आणि प्राइस सांगितलेला आहे 38 लाख रुपये Negotiable. चला तर प्रॉपर्टी पाहूया. एंट्रन्सला आपल्याला हे मोठं असं गेट दिलेलं आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचं. मोठं असं फोर व्हीलर पार्किंग आहे. आपल्याला इकडे साईड मार्जिन साधारण 2.5 फूट आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे आपलं मेन डोअर मित्रांनो सागवानी दिलेलं आहे तुम्हाला. आणि हा आपला मोठा असा हॉल, हॉलची साईज पाहू शकता तुम्हाला मोठी दिलेली आहे. त्यासोबत छानसं सिलिंग दिलेलं आहे. व्हेंटिलेशनसाठी दोन्ही साईडला विंडोज आहे, तुम्ही पाहू शकता. इकडे आपलं अटॅच टॉयलेट बाथरूम, त्यामध्ये तुम्हाला इंडियन टॉयलेट मिळणार आहे. आणि इकडे आपलं एल शेपमधलं किचन, त्यासोबत तुम्हाला विंडोज दिलेला आहेत आणि या साईडला स्टोरेज सुद्धा भरपूर आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मागं मोठी अशी युटिलिटी एरिया आहे. युटिलिटी एरियामधनं तुम्ही बाहेर पार्किंगला पण ॲक्सेस आहे साईड मार्जिन असल्यामुळे आपल्या या प्रॉपर्टीला. आणि मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत फर्स्ट फ्लोअरला दोन बेडरूम, ज्या पण अगदी प्रशस्त बेडरूम आहे. बांधकाम पण बिल्डरने एकदम चांगल्या क्वालिटीचं केलेलं तुम्ही पाहू शकता. तर ही आहे आपली फर्स्ट बेडरूम, ही सुद्धा प्रशस्त आहे. ह्याला विंडोज आहे, समोर स्टोरेज सुद्धा दिलेला आहे आणि या बेडरूमलाच अटॅच मोठी बाल्कनी सुद्धा आहे. समोर यादववाडी उचगावमधली शाळा आहे, तुम्ही पाहू शकता. इकडे आपलं अटॅच टॉयलेट बाथरूम फर्स्ट फ्लोअरचं, ज्यामध्ये तुम्हाला कमोड मिळणार आहे. आणि ही आपली सेकंड बेडरूम, ही सुद्धा प्रशस्त अशी आहे. याला सुद्धा दोन्ही साईडला विंडोज आहेत, स्टोरेज आहे आणि याला सुद्धा अटॅच बाल्कनी आहे. आता आपण जाणार आहोत टेरेसवर. तर हे आपलं मित्रांनो टेरेस. टेरेसवर पाहिलं तर आजूबाजूला एकदम रेसिडेन्शियल एरिया, सर्व आजूबाजूला घरे आहेत, रो हाऊस आहे. तुम्हाला वॉटर स्टोरेज सुद्धा दिलेला आहे. पाण्याची पण काही काळजी नाही, भरपूर पाणी आहे इकडे. मित्रांनो, तुम्ही जर उचगाव मन्यारमाळ परिसरात 2 BHK बंगला शोधत असाल तर तुमच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तेव्हा स्क्रीनवर आम्ही डायरेक्ट ओनरचा नंबर शेअर करतोय, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि व्हिजिट करू शकता. आणि आमच्या कोल्हापूर प्राईम प्रॉपर्टीजला फॉलो करायला विसरू नका. Thank you.